छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवणा रेशन दुकानदाराचे मनमानी कारभार येथील तीन रेशन दुकानांचे परवाने जिल्हा पुरवठा विभागाकडून निलंबित करण्यात आले. रेशन दुकानदारांकडून होणाऱ्या अनियमिततेसंदर्भात ग्राहकांनी तक्रार केली होती. या संदर्भात न्यूज जी नाईन महाराष्ट्र या वृत्तवाहिनीने प्रकाशित केलेल्या वृत्तवाहिनीची दखल घेऊन पुरवठा विभागानं ही कारवाई केली आहे. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील दुकान क्रमांक एकोणसाठ परवानाधारक संतोष रतन खंडेलवार, दुकान क्रमांक साठचे परवानाधारक योगेश रमेश राऊत, दुकान क्रमांक एकसष्टचे परवानाधारक शेषराव किसनराव राऊत या तिन्ही दुकानांची तपासणी करण्यात आली. यावेळी गेल्या अनेक दिवसांपासून लाभार्थ्यांना कमी धान्य वाटप करतात. शिधापत्रिकाधारकांचे अंगठे घेऊन त्यांना चिठ्ठ्या दिल्या, परंतु धान्य वाटप केलं नाही आहे. रास्त भाव दुकान वेळेवर उघडत नाही. अंत्योदय शिधापत्रिकाधारकांचे अंगठे घेतात, मात्र त्यांना साखर देत नाही. प्रत्येक लाभार्थ्यांना दोन ते पाच किलो धान्य कमी देत आहे. चौकशीसाठी बोलावलं असता हजर राहिले नाही, अशा चौकशीमध्ये आढळून आले. यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांच्या आदेशानं तीनही रेशन दुकाने निलंबित करण्यात आलेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.